बातमीपत्राची सुरुवात करतो एका महत्त्वाच्या बातमीनं. कल्याण पूर्वेतील अल्पवयीन मुलीच्या हत्येप्रकरणी दोघांना अटक करण्यात आली. नराधम विशाल गवळीला पोलिसांनी अटक केली आहे. अल्पवयीन मुलीच्या हत्येनंतर आरोपीच्या पत्नीचाही या हत्येमध्ये सहभागी असल्याचं समोर येत आहे. आरोपी गवळीच्या पत्नी साक्षीला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कल्याणच्या कोळसेवाडीतली संतापजनक घटना समोर येते. आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. विशाल गवळी या नराधमाने तेरा वर्षाच्या मुलीचं अपहरण करून तिची हत्या केली. मुलीची हत्या करून भिवंडी तालुक्यातील बापगाव परिसरामध्ये तिचा मृतदेह फेकून देण्यात आला. अल्पवयीन मुलीचं अपहरण करून त्यानंतर तिची निर्घृण हत्या विशाल आणि त्याच्या सहकाऱ्यांनी केली. हत्या करण्यापूर्वी मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचं देखील समोर आलंय.
की या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा होऊन फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. परंतु पुन्हा अशा नराधमांनी जर मुलींवरती महिलांवरती अत्याचार केला तर असा एक कायदा आणावा की त्या नराधमांना अशी विकृती करण्यात बिलकुलच त्यांची हे मनधरणी झाली नाही पाहिजे. मी मुलींनाही असं सांगते की कोणत्याही नराधमांनी कोणत्याही विकृतांनी जर आपल्याला वाईट नजरेने पाहिलं तर लगेच आपल्या आई वडिलांना किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीला सांगावं, तरच कुठेतरी या घटनेला आळा बसेल. आणि मी जसं आतापर्यंत पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य केलेलं आहे यापुढेही सहकार्य करावं आणि राज्य शासनाला लवकरात लवकर याविषयी निर्णय घ्यावा या विचार या संदर्भात तुम्ही सांगते.
बारा वर्षाच्या लहान चिमुकलीचं ती खाऊ घेण्यासाठी घराबाहेर पडली आणि ती अचानक बेपत्ता झाल्यानंतर तिच्या कुटुंबातल्या लोकांनी ते शोध सुरू केला. त्यानंतर कळालं की तिच्यावरती तिची जेव्हा डेड बॉडी मिळाली बापगाव ठिकाणी, तेव्हा कळालं की तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि अत्याचार करण्यात आला. ज्या आरोपीने अत्याचार केलं त्या आरोपीवर याच्यापूर्वी सुद्धा चार ते पाच गुन्हे दाखल आहेत. मला वाटतं की जसं बदलापूरच्या अक्षय शिंदेला एन्काउंटर केला तसं या कल्याण पूर्वेच्या जनतेला अपेक्षा आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडनं अपेक्षा आहे की त्यांनी तीच भूमिका घेऊन या विकृतीला ठेचून मारलं पाहिजे.
आज इथे जी घटना घडली आहे, जी तेरा वर्षाची खूप म्हणजे बालिश मुलगी असताना तिच्यावर जो अत्याचार झालेला आहे हा खूपच वाईट झालेला आहे. आणि या घटनेचं वरच्या वर म्हणजे गृहमंत्र्यांसोबत जे काही मी पत्रव्यवहार करेन त्याच्यात या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी हीच मी मागणी करेन.
या संपूर्ण प्रकरणासंदर्भात ठाकरे गटाच्या नेत्या वैशाली दरेकर यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली, आपण पाहूया.
हो, अतिशय दुर्दैवी आहे हे, कारण एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार होऊन तिचा निर्घृणपणे खून केला जातो आणि त्यात जर असं जर त्याच्या पत्नीचाही सहभाग असेल ते अतिशय म्हणजे अतिशय निंदनीय आहे आणि हे विकृत विकृतीकरण आहे आणि विकृत माणसांचंच हे काम असू शकतं, हे असं काही विचार करणे आणि असं काही करणं.
हम्म.
मला असं वाटतं की याच्यामध्ये कुठेतरी पोलिसांचा किंवा यांचा धाक राहिलेला नाहीये लोकांवर, म्हणून हे असे असे वारंवार गुन्हे घडत आहेत.
हा संपूर्ण प्रकार एकूणच कसा घडला त्याचा एक छोटासा घटनाक्रम आपण पाहूया. विशालवर यापूर्वी विनयभंग, जबरी चोरी, मारहाण असे एकूण सहा गुन्हे दाखल आहेत. विशाल हा या संपूर्ण प्रकरणातला एक सराईत गुन्हेगार आहे. दोन्ही प्रकरणात विशालला तडीपारीची शिक्षा देखील झाली आहे. अलीकडेच तो जामिनावर बाहेर आला होता. विशालची यापूर्वी दोन लग्न झाली आहेत. कल्याण पूर्वेत त्याची दहशत होती. हत्येनंतर विशाल कल्याण शहरातून पळून गेला. बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव या ठिकाणी तो पोहोचला. या भागात विशालची पत्नी साक्षी हिचं माहेर आहे. गवळीशी संबंधित सर्व नातेवाईकांना चौकशीसाठी मंगळवारी पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडूनच विशाल बुलढाण्यात असल्याचं समोर आलं. कोणी ओळखू नये म्हणून विशालनं दाढी काढून टाकली. पेहराव बदलून तो बाहेर पडण्याच्या तयारीत असतानाच पोलिसांनी त्याच्यावर झडप घातली. त्याची पत्नी साक्षी हिला सुद्धा पोलिसांनी अटक केली आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी किशोर पगारे कल्याणचे आपल्या सोबत आहेत. किशोर, आत्ता या संपूर्ण घटनाक्रम आपण बघितला, एकूणच आत्ताची त्या ठिकाणची स्थिती काय आहे, लोकांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत, विशालला अटक करण्यात आली आहे, एकूणच तिथला माहोल काय?
नक्कीच प्रशांत, ज्या पद्धतीने हा जो नराधम आहे याला आता शेगाव म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातून अटक करण्यात आलेली आहे आणि आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे.
जी
त्याला आता कल्याणमध्ये आणून त्याला कोळशेवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत अटक केली जाईल आणि त्यानंतर त्याला उद्या कोर्टातही सादर केलं जाईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक जनक्षोभ उसळला होता. कल्याण पूर्वेच्या लोकांनी या घटनेचा तीव्र निषेध करत सकाळी एक मोर्चा काढला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ड प्रभागाच्या पुतळ्याजवळ आणि त्यानंतर त्यांनी असं सांगितलं होतं की नराधमाला फाशी द्या.
जी
ज्या पद्धतीने बदलापूरची घटना घडली तशाच प्रकारचा हा प्रकार आहे, याकरता या नराधमाला फाशी द्या अशी मागणी होत होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विशाल गवळी हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे.
जी
याआधी सुद्धा त्याच्यावर काय असे लैंगिक अत्याचार किंवा विनयभंग असे गुन्हे झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचे तीन लग्न झालेले आहेत आणि तीन लग्नामधून जवळजवळ आज ही जी पत्नी आहे तिने साक्षीने सुद्धा त्याला साथ दिलेली आहे.
जी
कारण की ज्या वेळेस हा प्रकार घडला त्याने गैरकृत्य करून त्या मुलीची हत्या केली आणि एका बॅगेमध्ये तिचा मृतदेह भरला. ज्यावेळेस बायको कामावर आल्यानंतर दोघांनी एक ज्या प्रकारे प्लॅन बनवला आणि त्यानंतर मित्राला बोलून रिक्षा बोलून त्यांनी बापगावच्या एका स्मशानात तिकडे त्यांनी ते दफनभूमीमध्ये ती बॅग फेकलेली आहे.
जी
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांनी कसून शोध घेऊन या दोघांनाही आता अटक केलेली आहे.
जी
मात्र आता प्रशासन किंवा शासन कशा प्रकारे याला शासन करत आहे हे पहा.
नक्कीच किशोर, मी परत तुमच्याकडे येतो. आता माझ्यासोबत ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे आहेत. सुषमाजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
पोचतोय पोचतोय बोला.
जी, एकूणच ही संपूर्ण घटना आपल्या समोर आहे. काय आपली पहिली प्रतिक्रिया या सगळ्या संदर्भातली?
खरं तर म्हणजे वारंवार अशा घटना घडतात, वारंवार आपण बघतोय की आरोपींना कधी गुन्हेगार पकडला जातोय, कधी शिक्षा होताना मागच्या वेळेला तर म्हणजे अक्षरशः एन्काउंटर झाले.
जी जी
एवढे असूनही अजूनही आरोपींना जरब बसत नाही किंवा गुन्हेगार निर्ढावल्यासारखे वागतात, हे आकलनाच्या पलीकडचं आहे.
जी
आत्ता तुर्तास तरी मला असं वाटतं की या पीडित तरुणीला आणि तिच्या कुटुंबाला या सगळ्या धक्क्यातनं सावरणं जास्त गरजेचं आहे आणि त्यांच्यासाठी मानवीय दृष्टिकोनातनं आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं जास्त गरजेचं आहे.
जी
बाकी गुन्हेगार शोधण्याच्या संदर्भाने आपण निश्चितपणे सरकारही प्रयत्न करेल आणि आपण सगळे लढणार तर आहोत.
कशा पद्धतीची अपेक्षा आहे शासनाकडून, सरकारकडून कशा पद्धतीचे प्रयत्न व्हावेत असं वाटतं?
हे सरकारकडून आम्हाला अपेक्षा एक आहे की मागच्या वेळेसारखा फक्त काय म्हणता येईल त्याला एन्काउंटरचा फार्स करू नका म्हणजे झालं.
जी
आरोपी शोधत असताना आरोपीची पाळंमुळं उखडून काढणं गरजेचं असतं. बदलापूरच्या प्रकरणात आरोपीची पाळंमुळं उखडून काढण्यापेक्षा एका एन्काउंटरने विषय संपवण्याचा जो प्रयत्न केला तो वाईट होता, कारण त्यामुळे बरेचसे आरोपी वाचवण्याचाही प्रयत्न झाला असं आम्हाला वाटतंय.
जी जी
याही प्रकरणामध्ये असे आरोपी वाचवले जाऊ नयेत आणि निश्चितपणे या सगळ्यांची पाळंमुळं नुसते बोलण्यासाठी नाही तर ती खरंच खणून काढली.
तुम्ही आत्ताही म्हणालात की सरकार आपल्या परीने प्रयत्न करतंय. जे प्रयत्न सरकार करतंय त्यावर तुम्ही विरोधी म्हणून समाधानी आहात?
नाही, लक्षात घ्या, आत्ता मी राज्याच्या बाहेर आहे, मला आपल्याकडून ही सगळी घटना कळते, मला आधी घटनेची सगळी माहिती घेऊ देत, मी त्यानंतर व्यक्त होणं जास्त उचित असेल.
जी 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 धन्यवाद, आपण आमच्याशी सविस्तरपणे बोललात यासाठी.
निश्चित किशोर आपल्यासोबत आहेत. किशोर, आता आपण ऐकलं सुषमा अंधारे आपल्यासोबत होत्या आणि त्यांनी कशा पद्धतीनं प्रतिक्रिया दिली. एकूणच या संपूर्ण घटनेचं राजकारण होताना दिसतंय कल्याण आणि त्या संपूर्ण परिसरामध्ये.
एकंदरीत जर पाहिलं गेलं तर विशाल गवळी हा सराईत गुन्हेगार होता आणि या सराईत गुन्हेगारला कुणाचा आश्रय होता हा एक महत्वाचा मुद्दा आहे.
जी जी
नंबर दोन की जर असे जर गुन्हेगार जर असतील आणि जे समाज माध्यमात वावरत असतील आणि त्यांच्या ह्या ज्या मी म्हणेल की अगदी निंदनीय हा जो प्रकार आहे की त्यांनी हे जे कृत्य केलेले आहे त्यांची ही हवस जी आहे जी त्या रूपाने बाहेर आलेली आहे आणि जास्तीत जास्त त्यांनी समाज माध्यमात राहून लहान मुलींना टार्गेट करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे ही निंदनीय बाब आहे. आणि अशा हैवानाला का कठोर शिक्षा पूर्वी झाली नाही किंवा समाज माध्यमात किंवा त्या लोकांनी त्या परिसरातल्या लोकांनी का हा जनक्षोभ आज जो उसळला होता तो त्यावेळेस का उसळला नाही असा एक प्रश्न निर्माण होतोय. मग जर राजकीय क्षेत्राकडे पाहिलं गेलं तर राजकीय क्षेत्रातल्या कोणत्या लोकांच्या त्याच्या ओळखी आहे का ही पाळंमुळं आता उखडून काढावं लागतील, तो पोलीस पोलिसांचा भाग आहे.
जी जी
परंतु ज्या पद्धतीने त्याच्यावर तीन चार वेळेस जर गुन्हे दाखल होत असतील तर अशा गुन्हेगाराला तडीपार का करू नये अशी भावना का कोणाच्या मनात आली नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज ज्या कुटुंबावर हा प्रसंग घडलेला आहे ते गरीब कुटुंब आहे
म्हणजे थोडक्यात गवळीवरती राजकीय वरदहस्त होता कल्याणमधला, असं कुठे या संपूर्ण प्रकरणातनं समोर येताना दिसतंय?
असं अजून प्रकरण समोर आलेलं नाही. तरी सुद्धा ज्या पद्धतीने इथलं जे वातावरण आहे, कारण त्याची दहशत होती आणि त्या दहशतीमुळे तो अनेकांना दादागिरी करायचा, यामुळे एखादा व्यक्ती एखादा गुंड दादागिरी का करतो, कुणाचा त्याच्या पाठी वर जास्त आहे, हा एक बघणंही मोक्याचं ठरेल.
जी एकूणच या संपूर्ण प्रकरण जर आपण बघितलं, ज्या पद्धतीनं त्या मुलीवरती अत्याचार झाले, त्यानंतर तिची हत्या झाली, तर हे एकूण एक दोघांचं काम नाही, तर याच्या पाठीमागे एखादी टोळी किंवा एक मोठी गँग सुद्धा असण्याची शक्यता आहे असंही बोललं जातंय.
प्रशांत,
अधिक या संदर्भातली काही माहिती मिळाली?
नक्कीच आता हा पोलीस तपासाचा भाग आहे, कारण की सध्या जी प्राथमिक माहिती समोर आलेली आहे त्या अनुषंगाने जो लोकांनी आज हा आक्रोश केलेला आहे त्या अनुषंगाने मुख्य आरोपी आणि त्याची पत्नी ज्यांनी त्याला साथ दिली या लोकांना आता पकडलेलं आहे आणि त्यावर आता पोलीस कारवाई करेल, माननीय न्यायालय कारवाई करेल.
जी जी
परंतु या संबंधात अजूनही काही अशा घटना आहेत का किंवा अजूनही काही साथीदार आहेत का हे पोलीस.
जी किशोर, मला मला आता अशी माहिती मिळते की खासदार श्रीकांत शिंदे हे आत्ताच कल्याणमध्ये पोहोचलेत आणि या संपूर्ण प्रकरणाकडे ते लक्ष देणार आहेत. एकूणच या संदर्भात आपल्याकडे काही अपडेट्स आहेत का?
हो, खासदार श्रीकांत शिंदे आता कल्याण पूर्वेला त्या मुलीच्या घरी जाणार आहेत, कुटुंबाची भेट घेणार आहेत, त्यांचं सांत्वन करणार आहेत.
जी जी जी
त्यानंतर ते काय बोलणार आहेत ते आपण आपल्या चॅनलला दाखवणारच आहोत.
जी
परंतु तुर्तास हा जो प्रकार आहे तो अगदी निंदनीय प्रकार आहे आणि सर्व समाज माध्यमातून याची निंदा होताना दिसते. प्रशांत.
जी धन्यवाद किशोर, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.